नमस्कार, मी Pratiksha Kamble, news star five मराठीमध्ये आपले स्वागत आहे. पाचचे ठळक बातमीपत्र.
अवैध दारूधंदे बंद करा, गावोगावी ग्रामरक्षक दलची स्थापना करण्याची एन जी ओची मागणी. संपूर्ण वाळवा तालुक्यातील अवैध दारूधंदे कायमस्वरूपी बंद करावेत या मागणीसाठी आज वाळवा पंचायत समिती माननीय गट विकास अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम क्रमांक बी पी ए झिरो एकशे सतरा प्रक्र बावीस राऊशी त्रि महाराष्ट्र ग्रामरक्षक दल नियम आदी तयार करून तात्काळ अंमलात आणावेत असे महाराष्ट्र शासनास वाटते. म्हणून महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नासचा पंचवीस यांच्या कलम एकशे त्रेचाळीसच्या पोट कलम तीनमधील परक्रांतू तरतूद केल्याप्रमाणे आपल्या कार्यालयाच्या वतीनं संपूर्ण वाळवा तालुक्यातील ग्रामपंचायत पत्रकाद्वारे कळवून ग्रामरक्षक दल नेमण्याच्या अधिसूचना देण्यात याव्यात अशी विनंती करण्यात आली. वाळवा तालुक्यातील अशी वस्तुस्थिती आहे ती म्हणजे युवक वर्ग जो आहे तो शिक्षण घेऊनसुद्धा बेरोजगार आहे व व्यसनाधीन होत चाललेला आहे. या व्यसनाधीनतेमुळे सध्या युवक क्रिमिनल रेकॉर्डवरील नामांकित गुंड प्रवृत्ती ओढला जात आहे. या गोष्टीपासून जर आपला देश वाचवायचा असेल किंवा सुजलाम सुफलाम करायचा जर असेल तर आत्ताच्या युवा पिढीला व्यसनापासून रोखले पाहिजे. हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून आमच्या एन जी ओ संस्थेच्या वतीने प्रशासनास एक विनंती करीत आहे की वाळवा तालुक्यामध्ये प्रत्येक गावोगावी ग्रामरक्षक दल स्थापन करून अवैध व्यवसाय बंद झाले पाहिजेत अशी मागणी आज समस्त महिला पदाधिकारी, पत्रकार यांच्या उपस्थितीत मान्य गट विकास अधिकारी, माननीय D Y S P Islampur police प्रशासन, माननीय एक्साईज डिपार्टमेंट इस्लामपूर यांना निवेदन देण्यात आले. या बातमीचा आढावा घेतला मुख्य संपादक माननीय एकनाथ कांबळे.
आज International Human Rights and Crime Control काउन्सिलच्या वतीनं आज पंचायत समिती वाळवा येथे मला निवेदन देऊन आमच्या महिला भगिनींनी जे खरोखरच चांगलं स्तुत्य कार्यक्रम, स्तुत्य काम करत आहेत त्याबद्दल गौरवोद्गार काढावे तेवढे थोडेच आहेत. कारण आज समाजामध्ये क्राईम रेट किंवा किशोरवयीन किंवा कॉलेजची मुलं जी आहेत ती व्यसनाधीन बनत आहेत. त्या व्यसनाधीनतेला कुठंतरी आळा यावा, मुलांच्यावरती चांगले संस्कार व्हावेत आणि मुलांना चांगल्या पद्धतीनं घडून पुढं समाजामध्ये चांगल्या पद्धतीनं काम करता यावं, समाज निकोप राहावा, यासाठी ज्या आमच्या ह्या फोरमच्या माध्यमातून ज्या सर्व महिला भगिनी काम करत आहेत त्याबद्दल मी त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांचं काम असंच अविरतपणे चालू राहावं.